Ladki Bahin Yojana या योजनेविषयी महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. आजची ब्रेकिंग न्यूज आहे, महिलांसाठी खुश खबर आहे. महिलांना मिळणार आहेत एकवीसशे रुपये जमा. तीस नोव्हेंबरची आजची सर्वात मोठी न्यूज आहे. तर बघा, एकंदरीत संपूर्ण राज्यामध्ये निवडणुका पार झालेल्या आहेत आणि लाडक्या बहिणीने लाडक्या भावांना निवडून देखील दि-, दिलेला आहे. एकंदरीत राज्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हायला पाहिजे, सर्वसामान्यांचं हेच मत आहे. परंतु अजूनपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोण होणार याची दखल किंवा याची निवड समोर आलेली नाहीये. एवढं निश्चित आहे की राज्याचे मुख्यमंत्री एक तर देवेंद्र फडणवीस साहेब होतील, जवळपास सत्तर टक्के देवेंद्र फडणवीस साहेब होतील, परंतु तीस टक्के असा देखील चान्स आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होतील म्हणून. भाजपाचा धक्का तंत्र आहे, प्रत्येक वेळेस त्याने धक्का तंत्र दिला होता. ज्या वेळेस अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेब चाळीस आमदारांना घेऊन आले होते तर थेट मुख्यमंत्री पद त्यांना दिलं गेलं होतं, म्हणजे काही होऊ शकतो. परंतु या सर्वांमध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं काय ते पण आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि नवीन नियम नवीन नियम आलेले आहेत, लक्षात घ्या. जर तुम्ही नवीन नियमामध्ये बसत नसाल तर तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार नाही, लक्षात घ्या. जर नवीन नियमामध्ये बसत असाल तरच तुम्हाला एकवीसशे रुपये भेटेल. याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघू शकतो इथं आपण सर्व युट्यूब वरती सर्व ठिकाणी तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेचे महत्वाचे अपडेट्स आलेले आहेत, सर्व सर्व डिटेल माहिती आलेली आहे. आज मी तुम्हाला जे सत्य माहिती आहे तेच सांगणार आहे लाडक्या बहिणीविषयी, कारण नेमकी माहिती कोणती आलेली आहे, कोणाला किती पैसे भेटणार आहे, सर्व काही गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना माझी एकच विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा असाल आला असाल सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या, कारण सत्य माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमीच आणायचं काम करत असतो. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना विषयी तुम्हाला मी आज सांगणार आहे. आता याच्या अगोदर जर तुम्ही बघितलं की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजून चेहरा स्पष्ट झालेला नाही की एकनाथ शिंदे साहेब होतील की देवेंद्र साहेब होतील, काहीच फिक्स नाही. यांच्यामध्ये कधी काय बदल होईल काहीच सांगू शकत नाही. एक तर एकनाथ शिंदे साहेब पण होऊ शकतात किंवा देवेंद्र फडणवीस साहेब पण होऊ शकतात. जर आपण पर्सेंटेज जर बघितलं, यांचं सत्तर पेक्षा जास्त टक्के गॅरंटी आहे, यांची तीस प्लस गॅरंटी आहे, तरी सुद्धा अजून काही होऊ शकतं. या आपल्या भारताच्या राजकारणामध्ये कधी काही होतं. ठीक आहे, आता महत्वाचा रुपये महत्वाचा प्रश्न आहे एकवीसशे रुपयाचा लाडकी बहीण योजनेचा. जरी सरकार कुणाचंही आलं, एकनाथ शिंदेचा येऊ द्या किंवा देवेंद्र फडणवीसचा येऊ द्या, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. कधी मिळणार? यांची शपथ म्हणजे पद स्वीकारल्यानंतर शपथ विधी पार पडली की लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. आता याच्यासाठी किती वेळ लागेल तर बघा, जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही तुमची, तुम्हाला जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही. लवकरात लवकर हा निर्णय जवळपास झालेला आहे. ठीक आहे, जवळपास निर्णय झालेला आहे, लवकरात लवकर ते अंमलबजावणी करतील आणि लाडक्या बहिणींचे पैसे वाटायला सुरुवात होतील. आता प्रश्न पडलेला आहे बघा, काही महिलांचं असं म्हणणं आहे की सर पंधराशे रुपये प्रमाणे आम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. अशा महिलांची संख्या सुद्धा भरपूर आहे. अशा महिलांसाठी मी एकच सांगेन, हरकत नाही, पंधराशे तुमचं तुमचा जर फॉर्म ओके असेल तर तुम्हाला पंधराशे प्रमाणे साडेसात हजार रुपये प्लस हे एकवीसशे रुपये असे तुम्हाला जवळपास नऊ हजार सहाशे रुपये भेटतील, काळजी करू नका. पण या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे, आपल्याला महत्वाची काही अटी काही नियम देणार आहेत. कारण मागच्या वेळेस महत्वाचं म्हणजे फॉर्म इलेक्शन होतं, आचारसंहिता लागणार होती, म्हणून घाईघाईमध्ये फॉर्म भरलं गेलं, व्हेरिफिकेशन झालं नाही. परंतु आता व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, लाखापेक्षा अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलांना हे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत, ते काटेकोरपणे चेक केलं जाणार आहे. दुसरा पॉइंट याच्यामध्ये महत्वाचा आहे, सरकारी नोकरी. जर कुटुंबातील कोणताही व्यक्ती तुमची जर सरकारी नोकर असेल तर त्या व्यक्तीला देखील, त्या लाडक्या बहिणीला देखील या योजनेचा फायदा मिळणार नाहीये. ही कटोकर सगळं सगळं काही चौकशी होणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, जर एका घरामध्ये एका घरामध्ये फक्त दोनच व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतात, तिसरी व्यक्ती घेऊ शकत नाही. वयामध्ये सुद्धा आपल्याला तेच म्हटले, एकवीसच्या पुढे पाहिजे. ज्यांचा अठरा वर्ष वगैरे असाल तर त्यांना या गोष्टींचा फायदा मिळणार नाहीये, लक्षात घ्या. एकवीस वर्ष पुढे त्यांचं वय पाहिजे. ठीक आहे, या महत्वाच्या काही अटी आहेत, यांचं काटेकोरपणाने पालन केलं जाणार आहे. त्याच्यानंतर असं डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या अकाउंटला कोणत्या निधीचं पैसे येत असेल, डायरेक्ट अकाउंटला कोणत्या निधीचा जर पैसे येत असेल सरकारी योजनांचा, तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे यायला नाही पाहिजे सरकारी योजनांचा. जर पंधराशे पेक्षा जास्त कोणाचे पैसे येत असेल तरी सुद्धा त्यांना ही योजना लागू होणार नाही. परंतु जर पंधराशे रुपयाच्या आत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, येऊ शकतात. या महत्वाचे बदल आता त्याच्यामध्ये करण्यात येणार आहे, काटेकोरपणे चेक केलं जाणार आहे. ठीक आहे, आणि हा एक आनंदाची बातमी अशी देखील आहे, ज्या महिलांना अद्यापर्यंत फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी सुद्धा नवीन वेबसाईट म्हणजे त्याच वेबसाईट वरती नवीन चालू होणार आहे आणि तुम्हाला एकंदरीत फॉर्म भरण्याचं मुदत देखील मिळणार आहे, म्हणजे फॉर्म भरायला देखील तुम्हाला मिळणार आहे, त्याचं पण काही टेन्शन घेऊ नका. अशा या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे महत्वाची अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा एकदा सांगतोय, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण हवा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.